दुरितांचे तिमिर जावो, विश्व स्वधर्म सूर्ये पाहो, जो जे वांछिल तो ते लाहो प्राणीजात. कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज यांच्या विचाराचा समृद्ध वारसा घेऊन सातारा जिल्ह्यातील श्री क्षेत्र आंबेघर येथील विठ्ठलधामच्या वतीनं एक सत्संग यात्रेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. ज्ञानेश्वर महाराजांचे विचार साता समुद्रापलीकडे जावे या हेतूनं या सत्संग यात्रेचं आयोजन आहे. या यात्रेमध्ये ग्रंथराज ज्ञानेश्वरीच्या 18व्या अध्यायाचं पारायण होणार आहे. त्याचबरोबर 3 दिवसीय संकीर्तनही होणार आहे. उद्यापासून हा सोहळा संपन्न होतो आहे. या ठिकाणी महाराष्ट्रातील एक मुळशी तालुक्यातील मान्य श्री अमोल शेठ शिंदे यांच्या अनमोल सहकार्यानं वातानुकूलित दालनात हा समारंभ होणार आहे. उद्या सकाळी 6 वाजता या सोहळ्याचा प्रारंभ होईल. पारायणाचं नेतृत्व पारायण महर्षी हरिभक्ती पारायण श्री एकनाथ महाराज कोष्टी हे करणार आहेत. त्याचबरोबर महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार हरिभक्ती परायण रामायणाचार्य श्री माधव महाराज रसाळ आणि त्याचप्रमाणे युवा कीर्तनकार आणि विठ्ठलधामचे संस्थापक अध्यक्ष हरिभक्ती परायण श्री प्रवीण महाराज शेलार यांचं कीर्तन होणार आहे. हा सोहळा आपल्याला घरी बसून पाहता यावा याकरता आपल्याला ही व्यवस्था करण्यात आलेली आहे. उद्या सकाळपासून भारतीय वेळेप्रमाणे सकाळी 7:30 ते 10:30 या वेळात याचं प्रसारण होणार आहे. मी सर्वांना विनंती करतोय की आपण याचा प्रचार आणि प्रसार करावा, जेणेकरून अधिकाधिक लोकांना हा सोहळा घरी बसून पाहता येईल. मी सर्वांना पुन्हा एकदा विनंती करतो की या अद्वितीय आणि अनमोल समारंभाचं चित्रीकरण होणार आहे आणि आपल्यापर्यंत ती पोहोचणार आहे. आपण सर्वांना याची कल्पना द्यावी आणि आपण या भक्तिसुखाचा आनंद लुटावा ही सर्वांना नम्र विनंती. रामकृष्ण हरी.